KNH News 24.
महानगरपालिका निवडणुकीसाठी शिंदेंचा रणसंग्राम, शिर्डीत कार्यकर्त्यांना थेट आदेश. शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिर्डी येथे आगामी महानगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत शिंदे यांनी कार्यकर्त्यांना थेट कामाला लागण्याचे स्पष्ट आदेश दिले. शिवसेना ही हिंदुत्ववादी विचारसरणीवर चालणारा पक्ष असून हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांची हीच खरी वारसदार असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. बूथ प्रमुख, गणप्रमुख, गटप्रमुख हेच निवडणुकीतील खरे आधारस्तंभ आहेत. मतदानापुरते त्यांचा वापर करू नका, त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हा, असा स्पष्ट संदेश त्यांनी दिला. नगर महानगरपालिकेत 3 वेळा संख्याबळ नसतानाही शिवसेनेने भगवा फडकवला. आता आपल्या हातात सत्ता आहे. युतीधर्म पाळत तडजोडीने काम करा आणि शिवसेना वाढवा, असे आवाहन शिंदे यांनी केले. विधानसभेत 80पैकी 60 जागा जिंकत 80% स्ट्राईक रेट मिळवला असून लाडकी बहीण योजना कधीही बंद होऊ देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. नेवासा तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या सभेला विलंब झाल्यामुळे घरी परतलेल्या बहिणींशी स्वतः संपर्क साधल्याचा उल्लेख करत लाडका भाऊ येणार म्हणून त्या थांबल्या, मी त्यांचा आभारी आहे, असे भावनिक वक्तव्यही त्यांनी केले. महानगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांत ज्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळणार नाही त्यांना न्याय देण्याची जबाबदारी माझी असेल. महामंडळांमध्ये त्यांचे पुनर्वसन केले जाईल. पक्षात कोणीही नेता नाही, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. मी सदैव तुमच्यासोबत आहे, असा विश्वास शिंदे यांनी दिला. शिवसेनेच्या वैद्यकीय मदत कक्षामार्फत लाखो रुग्णांवर उपचार झाले असून विविध शासकीय योजनांतून 3 कोटी लोकांना लाभ देण्यात आला आहे. या योजना घराघरात पोचवा, वाडी वस्ती शेतकऱ्यांच्या बांधावर जा, असेही त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितले. या बैठकीस माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार अमोल खताळ, आमदार भानुदास मुरकुटे, सुजित झावरे पाटील, महापौर शिवाजी कदम, बाबुशेठ टायरवाले, धर्मरक्षक गणेश चौगुले, नेवासा तालुका अध्यक्ष संजय पवार, शिवसेना नेवासा सुरेश डिके यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. KNH 24 साठी गणेश चौगुले.